Headlines brought to you by Chitale Bandhu.
19 वर्षांनंतर आज Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एका व्यासपीठावर. विजयी मेळाव्याकडे संपूर्ण देशाचं लक्ष. हिंदीच्या मुद्द्यावर धडाडणार ठाकरी तोफा. मराठीसाठी एकत्र येणारे ठाकरे बंधू आता राजकीय दृष्ट्याही एकत्र येणार का, याची उत्सुकता. आजच्या मेळाव्यात मोठी घोषणा होणार का, याकडेही संपूर्ण राज्याचं लक्ष. राज्यभरातून मेळाव्यासाठी मुंबईकडे कार्यकर्ते रवाना. नाशिकमध्ये कार्यकर्त्यांनी उभारली विजयी गुढी. ठाकरे बंधूंच्या विजयी मेळाव्याची तयारी पूर्ण. संजय राऊत, आदित्य ठाकरेंसह मनसेच्या बाळा नांदगावकर, संदीप देशपांडे आणि नितीन सरदेसाईंकडून सभास्थळाची पाहणी. ठाकरे बंधू काय बोलणार याकडे लक्ष. मराठी भाषेवरून कुणालाही मारहाण करणं खपवून घेणार नाही, मुख्यमंत्री devendra fadnavis आंचा इशारा. मीरा रोडमध्ये मनसेकडून तर ठाण्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेकडून मराठीवरून मारहाण. पुण्यातल्या कार्यक्रमात amit shah आंच्या समोर एकनाथ शिंदेंनी दिला जय गुजरातचा नारा. चौफेर टीकेनंतर Uddhav Thackeray जय गुजरात म्हणतानाचा जुना व्हिडिओ दाखवत सारवासारव. गुजराती लोकांच्या कार्यक्रमात जय गुजरात म्हणणं चुकीचं नाही, फडणवीसांनी केली एकनाथ शिंदेंची पाठराखण. संकुचित विचारातून टीका करणं योग्य नसल्याचं म्हणत विरोधकांना फटकारलं. स्टँडअप कॉमेडियन kunal kamra आणि sushma andhare हक्कभंग आणण्याला मंजुरी. शिंदेंविरोधात केलेल्या कवितेवरून अडचणीत वाढ. buldhana तील अशोक सोनवणे हत्या प्रकरण, मृत हा कधीही सरपंच नव्हता अशी पोलिसांची माहिती. दीपक केदारांनी केलेल्या आरोपांचं पोलिसांकडून खंडन. आतापर्यंत दोघांना अटक तर एक फरार. राज्यात आजपासून पावसाचा जोर वाढणार. अनेक ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता. मुंबईसह कोकणात 2 दिवसांपासून पावसाची रिपरिप सुरू. पंतप्रधान मोदींचा trinidad and tobago चा सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन सन्मान. 1999 नंतर त्रिनिदादला भेट देणारे मोदी पहिले पंतप्रधान.
Amarnath यात्रेचा आज तिसरा दिवस. कालपर्यंत 26,000हून अधिक भाविकांनी घेतलं बाबा बर्फानींचं दर्शन. सुरक्षेच्या पार्श्वभूमीवर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात. दुसऱ्या कसोटीत 180 धावांची आघाडी घेतल्यानंतर भारताच्या दुसऱ्या डावात 1 बाद 64 धावा. इंग्लंडच्या पहिल्या डावामध्ये 407 धावा. स्मिथ आणि बुकनं इंग्रजांना वाचवलं.
Headlines brought to you by Chitale Bandhu.